आई वा.
काय
तुला नवारी पातळ माले सवारी साडी.
असं बोल ना, एवढी गॅप टाकून कशाला बोलती?
हा हा बोलत होते ना.
अगं मावशी, अगं दिवस काय किती महत्वाला, घरात काय करत होती?
हा, माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी दाबीत होते ना पोरी.
काय उठलं होतं?
माझ्या नवऱ्याचं डोकं उठलं होतं, मी डोकं दाबीत होते.
असं का?
हा, नको काय बी नको समजू.
मला वाटलं का काही नाही. नाही नाही मावशे, अगं दिवस बाजार, मथुरेचा बाजार, सगळ्या मुलींची तयारी झाली.
आव गुरुवार म्हाताऱ्यांचा. हा हा हा.
तुझी झाली तयारी?
आता मी म्हातारी बाई आहे, माझी तयारी जाऊ दे तिकडं. तुमची तयारी झाली का ते सांगा.
मावशे पहिला नंबर माझा.
तुझा बरं, तू विकायला काय घेतलं?
हा मावशे, मी काय घेतले ना दूध
शिंगार काय केला? काय घेतलं? निघतं का पाच एक लिटर?
दहा वीस लिटर.
एवढं मोठा आडा नाही तू ना.
अय अगं माझं गाई मशीनचं दूध.
हा, मी बी काय म्हशीनच म्हण राहीन हो.
हा मी तेच म्हणते,
तुला तुला थापटी तुपटी वर पावसावर बी निघावा नको.
तुला देऊ का? अगं मावशे, शिंगार, पायात पंजन, हातात बांगड्या, बांगड्या, पोटाला लाली, नाकात ग खाते का मोरणी साडी पाय माझी.
वाव, पंजन, हातमा तांगड्या, आपला बांगड्या, लाली, शंभूड नको. हा मोरणी. बापरे, काय पोरी साडीचं नाव काय आहे?
मावशी माझ्या साडीचं नाव एक तास.
एक तास?
हा
अ, साधी पब्लिक का एक तास? मग एवढी पब्लिक आवराय का तुला? वरे
अय व्यवस्थित बोल, माझ्या साडीचं नाव एक तास.
साडीचं नाव आहे एक तास.
हा हा ओ मेरी माव.
पाय माझ्या नवऱ्यानं कालच आणली. I I I I, तू साडी दे की राणी का का कारखाना तपाशी राणी वा?
अय तुझा कारखाना नाही पाहू राहिली, साडीचा काट पाहते.
मन काट सगळा वापसाय जायला तो पोरी जो तुम्हालाच काट चांगला राहिला जाते.
आवय साडीचा काढ ग.
मी बी साडी नाच म्हण राहिलो.
मावशी तुझ्या साडीचं नाव काय?
तून साडी नाव काय आहे?
एक तास.
तसंच मन साडी नाव आहे चोवीस तास.
का मावशी बाजारला कशी जाते?
वा, कशी जाते?
अगं बाई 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 बाई,
दोन चार जण ओटा भाऊन आता मागून फिरायला. अरे काका, तू ना अंग तरी मोका विजय, अंग मोका विजय बुवा असं.
का बर का बर? मावशे ओ my कशी करू
वा वा बाई, तुला पटी तशी करवो.
काय व
आता तू का म्हणे कशी करू म्हणे
बाजाराला साधी आणि सरळ जाते.
असं. चला नंबर दोन.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. सगळ्या मुलीची तयारी झाली, तुझी तयारी झाली का? बरं मला सांगा, आज वार बाजार तो सोळा हजार एकशे आठ गावडी जमलं.
झाली का बाई? गुरुवार मथुरेचा.
सगळ्या मुलीची तयारी झाली, तुझी तयारी झाली का?
झाली का बाई?
मग तू नेसलं काय, टोचलं काय, खोसलं काय, घातलं काय?
ए, खोसलं
अगं हातामध्ये, पायामध्ये, नाकामध्ये, कानामध्ये बोलत होते ना.
असं बोललं मग मी माल घेतला खाऊवा.
माल घेतला खवा. हा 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 माल घेतला खवा, खवा घेतला, विकायला घेतला खवा.
हा आहे ना खवा. हा विकायला घेतला खवा.
मला आहे नवा, उघड खिडकी खाऊ दे हवा.
कशाला?
अगं
या दिवस ना माळ जाकी ठेवा म्हणजे कुंबट बघ वास मारत मोकळा राहणार म्हणजे वास मारत नाही तो.
असं आहे का?
हा.
माझं शिंगार, पायात पैजण, हातात बांगड्या, ओठाला लाली, डोळ्यात काजळ, नाकात ग अगं फुली घातली फुली, अंगात घातला मी झांपर.
काय शंभूर. बरं झालं. झंपर काय झंपर घालतीस तुम्ही आते ना पोरी?
हा
काय तुमनं ते झंपर एवढं दोनच बोटनी चिरोटी मागून रास त्या झंपरने.
हा
मस्त असा गाठ मारेल येतस पुढून मस्त असं काही गुंड्याने गांड्याने काही नाही. एखादी बेवडा बावडा जर उन्हा गर्दी माझा त्याने झंपर महिना असा बोट घालती ना तर पुढे बंफर मोके म्हणे झंपर.
माझ्या साडीचं नाव ग लगेच सांगू ना?
काय नाही या काय आता मग आपण बोंबलत फिरू इकडे कोपरा कोपरा मा.
सांगते ना ग.
सांग ना.
माझ्या साडीचं नाव धूम धडाका.
धूम धडाका.
हा
हे काय बाबा साडी वापरत होतो म्हणे धूम धडाका.
काय हो तुझी कोणती?
जग म्हणणार काल आणले.
वा वा वा, लय भारी साडी आहे ग मावशीबाई.
<laughs> I I I I I नाही तू साडी देखील राहिली का का गोडाऊन तपाशी राहिली साडी?
वा वा वा, किती भारी आहे ग साडी. अगं साडी पाहतीये. हा धूम धडाका.
काय तो साडीचं नाव? तसंच माझ्या साडीचं नाव आहे देख भाऊसना तडाखा.
काय ग? होय हो, बाजारात जाते साधी आणि सरळ.
कशी? चला नंबर तीन.
नमस्कार मावशी.
हम्म दोन चार कांदा लय नाडा तेवढा चिर मागून पावशी नाही व उछळेल फांजरी नाही मावशी.
अगं नमस्कार मावशीबाई.
सगळ्या मुलीची धाडची तुझ्या तयारी झाली का?
झाली.
बरं तू विकायला काय घेतला? शिंगार काय केला?
मी काय घेतली लस्सी.
विकायला घेतली लस्सी, तू घालती मॅक्सी.
मी घालते मॅक्सी, बाजारात जाते एकदम सेक्सी.
ओ बाय ओ सॅक्सी, मस्त आहे साक्षी. मग या भाऊ तू ना साक्षी मग पुन्हा टॅक्सी मोके का टाकतील त्या पुरी.
शिंगार, पाय पंजन, हातात बांगड्या, होटाला आली, डोळ्यात काजळ, पाय माझी साडी.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ. <laughs> बापरे पोरी काय दोन साडी नाव?
हा, माझ्या साडीचं नाव मला घेऊन चला.
हा मला घेऊन चला.
हा,
तुला डोका मग फरक पडी जायला का? साधी पब्लिक आहे का?
काय करतीन गे?
एक जण एका तो म्हणे माले तो म्हणे माले त्याचा त्या समोर डोका फोडा फाडे होई जाय. ओ my काय करतीन?
अगं काय करतीन ग? हा,
एखादी जर जाई माईन घुसणार तीन जर तुला वडील ना तर चार महिना सापडू द्यावा आणि ते इथलं सुनसान जंगल आहे आता.
अगं साडीचं नाव आहे ग मावशीबाई.
आणि एवढा जर लटकणार तर तुला एकच काम राहते तीन त्या फक्त बस दूध पे दूध पे करतच फिरते तू आटे.
अगं मी साडीचं नाव सांगितलं का?
साडीचं नाव आहे पाय म्हण नवरा काली आणले.
काय ती साडी?
<laughs> कंपनी आपली बाहेरी.
का?
बापरे, बाहेर देश लंडन.
कोणता? हे लंडन कुठं का?
बापरे, तुला माहित नाही का बाहेर देश?
नाही, मी पाहिलं नाही बाई.
मन नवरा जायला होता, तुला काढतो मी पण आपले टाइम नाही आटे आते.
असं का?
हा हा.
काय ते सांगतो ना, मला घेऊन चला.
तुझ्या साडीचं नाव काय आहे? तसंच माझ्या साडीचं नाव आहे अंधेरी रात में दिया तेरे हाथ में.
काय? अय अगं काय ग?
राग आला का?
हा.
अरे हिंदी में उसको दिया बोलते, मराठीमध्ये त्याला कंदील म्हणता पोरी.
कंदील का?
हाव.
बाय बाजार कधी जाती?
कशी?
कधी जाती?
कस?
साधे आणि सरळ.
चला नंबर चार.
नमस्कार ग मावशीबाई.
नमस्कार पोरी. सगळ्या मुलीची तयारी झाली, तुझी तयारी झाली का?
अगं माझी कवटी झाली.
मग तू विकायला काय घेतलं? शिंगार काय केला का पोरी?
मी विकायला घेतलं ताक,
विकायला घेतलं मग
माझा मन आहे पाक, तू त्या बाबा खाली जाऊ लाग.
तुझं मन आप्पा. ओ मायो, कोणता बाबा हो?
ते बघ तुला बघून किती गोड हसतोय बघ ते.
मायो मायो. आ काय गोड अशी ना तुम्ही. तुमले सांगा होता मी तमाशा देखायला यशात काना कोपरा मा पडत्यात म्हणत मरी जायचो खलबता पुढे जे पटेल काय दाताड ताण ना तुम्ही. वा घर सकाळी चार चार वाजता जा तुम्ही.
शिंगार ग, पायात पंजन, हातात बांगड्या, होटाला कपाळी कुंकू, दर्ग माझ्या साडीचं नाव.
शिंगार पाहिजे बांगड्या गाड बापरे पोरे काय माता घरात
औ
जानी
जायला
अय साडी ती, साडीचं नाव ठाम टाकले भांग पाडते.
काय आहे साडीचं नाव? काय? ठाम टाकल्या भांग पाडते. काय बोगस साडी वापरास हो. ठाम टाकल्या भांग पाडते.
हा
पाहिजे मन नवरण कांदी लांडिले. <laughs>
मावशी, तुझ्या नवऱ्याने साडी कुठून आणली का बाई?
वाव. ओ बापरे, बाहेर देश ते नागालँड.
कोणता? का ग?
हो हा
मी लहानशी शानी झाली, अजूनपर्यंत ते गाव बघितलंच नाही मी.
हा पाहिलं नाही माय काय येडी पोरगे ते स्वित्झर्लंड पाय ना हो पोरी.
नाही. ते स्वित्झर्लंड कुठं आलं बाई?
बापरे, लंडन जवळ.
बाई लंडन कुठं आलं?
हा लंडन आमच्या जवळ गेला पोरी.
ऐ!
हा मग
जानी आगे हम तीन सौ रुपये कमाने.
हा तीनशे रुपये कमाने आ गया.
मावशी काय त्या साडीचं नाव?
वाव. तुझ्या साडीचं नाव काय आहे?
ठाम टाकले भांग पडते.
तसंच माझ्या साडीचं नाव आहे ठाम टाकल्या शॅम्पू लावू दे.
काय का बरं का?
त्यांना केश तर उगते बिचारा ना.
झाली माझी तयारी.
झाली तयारी?
बाजारी कशी जाते?
कशी जाते?
साधी आणि सरळ.
चला नंबर पाच.
अगं ए, सगळ्यांना विचारलं तू घेतलं काय सांग पटकन, चल बाजारला.
आता मी म्हातारे बाई, माझ्याकडे हाड म्हणायला कुत्र नाही, शिड म्हणायला मांजर नाही, मी घेऊ तरी काय नाही तरी काय ग पोरी.
हा. अगं घे काहीतरी, चल.
अगं बाजारी जाण्यासाठी मी सकाळी सकाळी चार वाजता उठले.
उठली
आता मध्ये पाण्याची बादली घेतली आणि म्हशीच्या गोट्यात गेले बाई.
मग हा.
अर्धा पाय गोटा मान, अर्धा पाय बाहेर, तवशीन लाईट चालली गी.
मग
लिनी बादली बस मग म्हैस खाले मार पाणी पासाड म्हैस, मार पाणी पासाड म्हैस, म्हैस काही पाहिजे ना दूध काही नाही घेणार.
हा. मग काय केलं?
मग तर माय रोज दूध धुत असं काही होत नाही आणि असं होई राहणार काय.
हा. मग काय?
मग मी घरमा गहू मेणबत्तीला सण आणि खाली बाकी संध्या करतोय पण ध्यान होऊ ना.
हा. काय?
मी याला खाले पट जायला तू
तुला गेल्यात म्हणजे काही फरक पडला नाही का?
याला मन म्हैस माझ्यावर मला फरक समजतात अर्धा तास ताण्या ताणी करतो का ते आणि तरी भलती भानगड वाढ गई ती बी काय सांगू तुला आते.
काय वय नव्हतं?
गो my मी जे म्हैस जो आले बस नु जसं जसं पाणी मारू तसा तसा तो याला बी नुसता सही ताट करे बी.
हा. ए, व्यवस्थित बोल. मावशे काय घेतलं?
वा विकण्यासाठी घेते मी रताळू.
मावशे सगळा बाजार हिंडली, रताळूच काय रताळूची मुळी सुद्धा घावली नाही.
हा.
तुला कसं काय घावली ग?
काय येड्या पोरी तुम्ही आटून तोडून पुरा रताळाच बाजार पटेल हो.
ए सगळं माणसं आहे माणसं.
अगं ते माणसं नाही, हा पूर्ण पाला पाचोळा आहे.
मग हा.
याला दोघा हाताने बाजूला करायचं, मध्ये हात घातला काय दांडगाला दांडगाला रताळा. चला.